वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. वागर्थाविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. कालच्या चिंतनामध्ये आपण काव्यदोष बघितले. काव्यातील दोष कसे असतात, खूप आहेत ते, तेवढं सगळं आपल्याला होणं शक्य नाही आपल्या मर्यादित वेळेमध्ये. काव्याचे दोष ज्याप्रमाणे आहेत त्याप्रमाणे काव्याचे अलंकार पण आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे आपलं सौंदर्य वृद्धिंगत करण्यासाठी आपण ज्याप्रमाणे अलंकार धारण करतो, हो की नाही, त्याप्रमाणे काव्याचं सौंदर्य वाढण्याकरता त्या काव्यामध्ये जर अलंकार जर असतील तर ते काव्य अजूनच आनंददायक असं ठरतं. ओके नाही? साध्या साध्या काव्य केलं ठीक आहे, तेवढ्यापुरतं ठीक आहे, ओके नाही, पण जर त्याच्यामध्ये अलंकार वेगळे वेगळे जर टाकले तर अजूनच त्या काव्याला शोभा येते. तर असे अलंकार काही शब्दाचे अलंकार आहेत, काही अर्थाचे अलंकार आहेत. म्हणजे ज्याच्याने शब्दाचं एक प्रकारचं सौंदर्य वाढतं. काही अलंकार असे आहेत की जे अर्थाचं सौंदर्य वाढवणारे आहेत. असे अनेक अलंकारांची गणना ही आपल्याला अलंकारशास्त्रामध्ये केलेली आपल्याला आढळून येईल. तर त्या अलंकाराचं लक्षण एक पहिल्यांदा आचार्य विश्वनाथांनी केलेलं बघून आणि पुढे जाऊ. शब्दार्थयोरस्थिराये धर्मा शोभातिशायिनः रसादीन उपकुर्वन्तः अलंकाराः ते अंगदादिवत. शब्द आणि अर्थ यांची शोभा वाढवणारे, त्यानंतर रसांवर उपकार करणारे, रसांवर उपकार याचा अर्थ रसाचं रसवत्व वाढवणारे, असे जे असतात त्यांना अलंकार अशी संज्ञा दिलेली आहे. आणि ते ज्याप्रमाणे आपल्या शरीरावर आपण आभूषण धारण करतो, अंगद, बाजूबंद, कमरपट्टा, कुंडल इत्यादी ज्याप्रमाणे असतात, ते ज्याप्रमाणे शोभा वाढवतात त्याप्रमाणे अलंकार सुद्धा शोभा वाढवत असतात. तर त्यातील काही अलंकार आपण घेऊ. अनुप्रास अलंकार अतिशय सुंदर, गोड आणि बहुतेक सगळीकडे वापरला जाणारा अशा प्रकारचा हा अलंकार आहे. अनुप्रास म्हणजे काय? तेच ते वर्ण पुन्हा पुन्हा येणे, याला म्हणायचं अनुप्रास. त्याच्याने एक वेगळी शोभा वाढते. आता बघा, अविनयमपनय विष्णू दमय मनःशमय विषय मृगतृष्णा भूतदयां विस्तारय तारय संसार सागरतः. आला की नाही अनुप्रास? अविनय मपनय नय नय दमय मनःशमय दमय शमय, हो की नाही? मय मय आलं. भूतदयां विस्तारय तारय संसार सागरतः. काय अर्थ आहे? हे विष्णू, त्वम अविनयम अपनय, माझ्यातला जो उद्धटपणा आहे तो उद्धटपणा काय कर, घालव. दमय मनः, माझ्या मनावर मला नियंत्रण करू दे. शमय विषय मृगतृष्णा, विषयरूपी जे मृगजल आहे ते काय कर, त्याचं शमन कर. भूतदयां विस्तारय, माझ्यातली जी भूतदया आहे त्याचा विस्तार होऊ दे. तारय संसार सागरतः, बरोबर आहे? भूतदयां विस्तारय तारय संसार सागरतः, संसार सागरतः तारय, हे संसार सागरापासून तू काय कर, मला तारून दे. किती सुंदर हा अनुप्रास झाला म्हणता येईल अशा प्रकारचा. त्यानंतर अतिशय गोड दुसरा अलंकार आहे तो म्हणजे उपमा अलंकार. म्हणजे हा अनुप्रास अलंकार जो आहे तो आपण असं समजू साधारणतः शब्द अलंकार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये शब्दाचं सौंदर्य. उपमा अलंकारामध्ये अर्थाचं सौंदर्य. तर कसं ते बघा, हा खूप उपमा अलंकाराची उदाहरणं आपल्याला खूप बघायला मिळतील. त्यातल्या त्यात ज्यांनी कालिदासाच्या कवितेचा अभ्यास केलेला आहे त्याला तर पदोपदी उपमा अशा प्रकारच्या आढळतील.
कालिदासाच्या कवितेतील मला सगळ्यात आवडणारा श्लोक, तसे सगळेच श्लोक चांगले आहेत, पण त्यातल्या त्यात मी नेहमी उदाहरण त्या श्लोकाचं देत असतो. कुमार संभवातील पाचवा सर्ग सुंदर सर्ग आहे, अतिशय अप्रतिम अशा प्रकारचा सर्ग आहे तो. तर त्यात पार्वती तपश्चर्या करते आणि मग भगवान शिवशंकर बटूचं रूप घेऊन येतात आणि ते शंकरांची म्हणजे स्वतःची निंदा करतात आणि मग पार्वती ते निंदा कशी चूक आहे ते दाखवते. शिवपुराणातली मूळ कथा आहे ती, तीच कथा कालिदासाने कुमार संभवामध्ये मांडलेली आहे. आणि ते सगळं सांगितल्यानंतर तरी सुद्धा तो बटू पुन्हा त्याच्यावर काहीतरी उत्तर देईल असं तिला वाटलं पार्वतीला. आणि मग ती म्हणली, नाही म्हणली, आता मात्र मी माझ्या आराध्याबद्दल काहीही ऐकून घेणार नाही वेडावाकडं, म्हणून मी निघते. आणि म्हणून तिने काय केलं, आपलं पाऊल असा टाकला. पाऊल टाकायला आणि भगवान शिवशंकरांनी आपलं रूप धारण केलं. रूप धारण केलं भगवान शिवशंकर, ज्यांचं आपण तपश्चर्या एवढी केलेली आहे, ते प्रत्यक्ष समोर दिसल्यानंतर तिची जी अवस्था झाली त्या अवस्थेचं वर्णन कालिदासांनी केलेलं आहे. तं वीक्ष्य वेपथुमती सरसांगयष्टी निक्षेपणाय पदमुद्धृतमुद्वहंती. तं वीक्ष्य, त्याला बघितल्यानंतर काय झालं, वेपथुमती, तिला एकदम घाम आला. सरसांगयष्टी, दिसायला सुंदर होती. निक्षेपणाय पदम उद्धृतम उद्वहंती, तिने काय केलं होतं, टाकण्यासाठी असं पाऊल उचललेलं होतं. मार्गाचलव्यतिकरा कुलितेव सिंधू, टाकण्यासाठी पाऊल तर टाकलं पण त्याला बघितल्यानंतर काय झालं, तिने ते पाऊल तसंच रोखलं. हा, ती कशी दिसली, मार्गाचलव्यतिकरा कुलितेव सिंधू, नदी चाललेली आहे आणि वाटेत मोठा पर्वत आल्यानंतर ती नदी ज्याप्रमाणे अडते, मागून येत असते, पुढे मात्र जाऊ शकत नाही. शैलाधिराज तनया न ययौ न तस्थौ, ती गेली पण नाही आणि थांबली पण नाही. काय शब्दचित्र वर्णन केलंय बघा. ती गेली नाही कारण का, एक पाऊल हे केलेलं होतं बरं, न ययौ न तस्थौ, बरं थांबली म्हणावं तर एक पाऊल काय केलेलं आहे, पुढे टाकलं.
इथं उपमा दिलेली कोणाची? नदीची. कोणत्या नदीची? मार्गात आलेल्या पर्वताला अडलेल्या नदीची उपमा पार्वतीला दिली. हा काय झाला? उपमा अलंकार. त्यानंतर रूपक अलंकार, अप्रतिम अलंकार अशा प्रकारचा तो सुद्धा, आणि तो सुद्धा अलंकार फार सुंदर मांडलेला आहे. रावणावग्रह क्लांत मितिवाक अमृतेन सह अभिवृष्य मरुत्सस्यम कृष्णमेघस्तिरोदधे. प्रसंग अशा प्रकारचा झाला की रावण जो आहे त्या रावणाने सगळ्या तिन्ही लोकांवर राज्य प्राप्त केलेलं आहे, सगळ्या देवतांना त्रास दिलेला आहे आणि सगळ्या देवता, सगळे देव भगवान श्री विष्णूंच्याकडे गेले आणि मग विष्णूंनी सांगितलं काही काळजी करू नका, मी येतो आणि त्या रावणाला मारतो. हा प्रसंग कवींनी वर्णन केलेला आहे. काय झालं? हे देवरूपी सस्य, सस्य म्हणजे शेत, धान्य, हे काय झालं होतं? देवरूपी, सगळे देवरूपी शेत काय झालेलं होतं? रावणरूपी अनावृष्टीने अतिशय मलूल झालेलं होतं. आता त्यांचा जीव जातो की काय असं वाट, सगळ्यांनी माना टाकलेल्या होत्या. पण इतक्यात काय झालं? कृष्ण मेघ हा, भगवान श्री विष्णू रूपी मेघ आले आणि मेघ काय करतात? जल देतात. कोणतं जल दिलं? वाग अमृतेन, वाणी रूपी अमृताने देवरूपी धान्याला, कसं धान्य की जे रावण रूपी अनावृष्टीने मलूल झालेलं आहे त्याला जणू काही सिंचन करत तो विष्णुरूपी मेघ जे आहेत असं बोलून अंतर्धान पावले. इथं बघा, रावण अवग्रह, अनावृष्टी रावण रूपक, वाणी आणि अमृत रूपक, देव आणि शेत किंवा धान्य रूपक आणि कृष्ण म्हणजे विष्णू आणि मेघ रूपक. बरोबर? हा सुद्धा काय आहे? अर्थालंकार आहे म्हणून समजायला हरकत नाही. उल्लेख अलंकार, हा उल्लेख अलंकार मला याच्या आधी माहीत नव्हता. परवा सहज चाळत असताना तो दिसला, मला खूप छान वाटला म्हणून मी मुद्दामून लिहून आणलेला आहे. प्रिय इति गोपवधूभिः शिशुरिति वृद्धैरधीश इति देवैः नारायण इति भक्तैः ब्रह्मेत्यग्राही योगिभिर्देवः.
भगवान गोपालकृष्ण आले पृथ्वीवर आणि पृथ्वीवर आल्यानंतर कोणाला कसे दिसले, आहा काय अप्रतिम वर्णन. प्रिय इति गोपवधूभिः, गोपिकांना काय वाटलं, हे आपले प्रिय आहेत. शिशुरीती वृद्धैः, जे आई वडील होते त्यांना काय वाटलं, आपला मुलगा आहे. अधीश इति देवैः, देव बघत होते वरून, त्यांना काय वाटलं, अरे हे आपले प्रमुख आहे. नारायण इति भक्तैः, भक्तांना काय वाटलं कृष्णाला बघून, अरे हे तर नारायण आहे, आपण ज्यांची आराधना करतो ते नारायण. ब्रह्मेत्यग्राही योगिभिर्देवः, आणि योग्यांना काय वाटलं, अहो ते साक्षात ब्रह्म. काय अप्रतिम अलंकार, हा सुद्धा अर्थालंकार आहे बरं. त्यानंतर निदर्शना, भगवान आपलं कविकुलगुरु कालिदासांच्या रघुवंशाच्या पहिल्या सर्गातला हा श्लोक आहे. वसूर्य प्रभवो वंशः क्वचाल्प विषयामतिः तितीर्षुर्दुस्तरं मोहात उडुपेनास्मि सागरम. रघुवंशाचं वर्णन करतोय मी, पण कुठं तो सूर्यापासून उत्पन्न झालेला वंश आणि कुठं माझी बुद्धी ही अल्पविषय असणारी बुद्धी. जणू काही एखादं होडकं घ्यावं आणि त्या होडक्याने समुद्र पार करायची एखादी ज्याने हे हौस धरावी, तसं त्या ठिकाणी माझीच अवस्था आहे, असा या श्लोकाचा अर्थ आहे. त्यानंतर अप्रस्तुत प्रशंसा, म्हणजे जे होत नाही ते कसं होतं ते ज्याच्यामध्ये दिसतं त्याला म्हणायचं अप्रस्तुत प्रशंसा. कालिदासांच्याच रघुवंशाच्या जो आठवा सर्ग आहे अजविलाप नावाचा, अतिशय सुंदर अप्रतिम वर्णन केलेलं आहे. अज आणि इंदुमती म्हणजे अज म्हणजे हे प्रभू श्रीरामचंद्रांचे आजोबा, दशरथांचे वडील, तर त्यांची इंदुमती नावाची पत्नी होती. तर तिचा मृत्यू झाल्यानंतर तो शोक सगळा वर्णन केलेला आहे. झालं काय, हे फिरायला गेलेले असताना नारद महर्षी हे जात असतात वरून आणि त्यांच्या वीणेवरची माळ ही तिथून ते वाऱ्याने हे होती, निसटती आणि ती खाली येऊन हिच्या छातीवर पडते. छातीवर पडल्यावर हिचा मृत्यू होतो.
त्याचं कारण असं, ही पूर्वजन्मातली अप्सरा असती, त्या अप्सरेला शाप मिळालेला असतो की तू खाली जाशील, म्हणजे मृत्यूलोकात जन्म होईल. आणि मग उशाप देताना सांगितलं होतं की ती वाऱ्याने उडालेली माळ जेव्हा ती फुलांची माळ जेव्हा तू बघशील तर त्यावेळी तुझा शाप संपेल आणि तू या शरीराचा त्याग करून पुन्हा स्वर्गात त्या ठिकाणी येशील. तर ती माळ जी आहे ती माळेने तिचा जीव घेतला. तर त्यावेळी तो आज म्हणतो विलाप करत असताना, स्रगीयम यदि जीवितापहा हृदये किन्निहिता न हंति माम. जर माळ एखाद्याचा जीव घेण्यास कारणीभूत ठरत जर असेल तर ती माळ माझ्या छातीवर जर मारली तर मला का बरे मृत्यू येत नाही? याला फक्त एकच कारण आहे, विषमप्यमृतं क्वचित भवेत अमृतम वा विषमीश्वरेच्छया. ईश्वरेच्छा असेल तर काय होतं? विषसुद्धा अमृत होतं, अमृत सुद्धा विष होऊ शकतं. याला म्हणायचं अप्रस्तुत प्रशंसा. आणि नंतर अतिशय सुंदर अशा प्रकारचा यमक अलंकार. यमक अलंकार जो आहे हा आपल्या मराठी कवींचा अतिशय आवडता अलंकार. विष्णुदासांच्या कवितेमध्ये आपल्याला नेहमी दिसतं. वामन जे होऊन गेले, मी परवा ज्यांचा उल्लेख केला, त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांना यमक्या वामन असं म्हणत असत, म्हणजे प्रत्येकाला यमक टाकायचे. तर एकच उदाहरण, यमक हा शब्दालंकार आहे बरं, लक्षात ठेवा. फार गोड भगवान आमचे विष्णुदास कवींनी फार सुंदर असं त्या ठिकाणी काव्य केलेलं आहे. सर्व माझे आजी हारले उपाय. काय म्हणताय? सर्व माझे आजी हारले उपाय, म्हणजे काय झालं? हे भगवती, माझे सगळे उपाय हारलेले. म्हणून अंबे धरियले तुझे पाय. उपाय आणि पाय आला की नाही यमक? सर्व माझे आजी हारले उपाय, म्हणून अंबे धरियले तुझे पाय. विष्णुदासाची दीन जननी तारी, लाजयाची रेणुके तुला सारी. तारी सारी. जरी माझी ना करीसी तू उपेक्षा. विष्णुदासांची बघा, जरी माझी ना करीसी तू उपेक्षा, तरी वाढेल तुझे नाव ह्याही पेक्षा.
विष्णुदास दास गुण.
विष्णुदास म्हणे गुण तुझे गाऊ, उठ अंबे तू झोपी नको जाऊ. आला की नाही? म्हणून अशा तऱ्हेने हे अलंकार अतिशय सुंदर आणि गोड अशा प्रकारचे असतात. साधारणतः काव्यामध्ये शब्दालंकारापेक्षा अर्थालंकार श्रेष्ठ मानले जातात, असा एक संप्रदाय आहे. पण तरीसुद्धा शब्दालंकार सुद्धा हे गोडच असे आहेत. अर्थालंकार तर काही विचारायचं कामच नाही. अशा या निर्दुष्ट आणि अलंकार सहित असं जर वाणी जर असेल तर ते काव्य अप्रतिम अशा प्रकारचं गणल्या जातं. उद्या मी आपल्याला साहित्यातील काही थोड्या गमती जमती कशा असतात, त्या संस्कृत साहित्यातल्या गमती जमती कशा असतात त्या आपण थोड्या उद्याच्या प्रवचनात बघू. ओम स्वस्ती.